नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कोथिंबीरचे थेपले दाखवणार आहे. तर मित्रांनो, बाराही महिने मेथी अवेलेबल नसते आणि आपण सीझनेबल थेपले खातो, त्यामुळे आपल्याकडं एनी टाईम मेथ कोथिंबीर ही अवेलेबल असते. त्यामुळे मी आज तुम्हाला छान पद्धतीने कोथिंबीरचे थेपले दाखवणार आहे.
थेपले बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे.
मसाल्यांमध्ये मी इथे अर्धी चमचा हळद ॲड करणार आहे, अर्धा चमचा इथे लाल तिखट ॲड करणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही धने जिरे पावडरसुद्धा ॲड करू शकतात, पण मी इथे सिम्पली पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. आणि यामध्ये मी एक पळी तेल ॲड केलेलं आहे. तर संपूर्ण आपण छान असं तेल संपूर्ण पिठाला लावून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत.
तर यामध्ये मी दोन चमचे दही ॲड करणार आहे. जर तुम्ही दोन वाटी येथे गव्हाचं पीठ घेतले तर आहे दोन चमचे किंवा तीन चमचे सफिशियंट होतात. तर मी इथे दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर मित्रांनो, दह्याने हे छान असे सॉफ्ट होतात आणि एकदम नरम, अतिशय नरम हे चवीलाही सुंदर लागतात, त्यामुळे आपण याच्यामध्ये दही ॲड करतो. तर अशा पद्धतीने जसं जसं पाणी लागेल, ध दह्यामध्ये पाणी ऑलरेडी असल्यामुळे आपल्याला पाणी हे बेताने घालायचे याची काळजी घेणे. तर मित्रांनो, आता मी छान पद्धतीने ही कणिक मळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशी घट्टसर कणिक आपण इथून मळून घेतलेली आहे. आता आपण छान पद्धतीने थेपले लाटून घेऊया.
तर मित्रांनो, मी येथे एक गोळा घेतलेला आहे आणि छान पद्धतीने आता हे लाटून घेणार आहोत. तर आपल्याला थेपले हे थोडेसे मध्यम जाडसर आणि मध्यम पातळ असे ठेवायचे आहे, अगदी कागदासारखेही नाही आणि अगदी जाडही नाही. तर अशा पद्धतीने मी किनार लाटून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, छोटी आपली छान अशा फुलक्यासारखी आपल्याला हिला लाटून घ्यायची आहे. आता मी तव्यावर एका साईडने टाकून घेतलेली आहे आणि दोघी साईडने छान असं तूप लावून हिला मी फ्राय करून घेणार आहे. तर मित्रांनो, हलक्या गॅसवर आपण इथे ही दोन्ही साईडनी भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने एका खाली एक आपण हे थेपले छान असे रचून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट हे थेपले झालेले आहे आणि हे प्रवासासाठी किंवा मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी सुद्धा देऊ शकतात किंवा हलकीशी भूक असेल तेव्हाही देऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.